नमस्कार, मी अनुराधा. स्वागत आहे आपले सर्वांचे माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर आता मार्गशीर्ष महिना लागलेला आहे, तर मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार येतील, तर महालक्ष्मीसाठी छान अशी घरच्या घरी साडी शिवायची कशी शिवायची आहे ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन असेल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला करूया सुरुवात व्हिडिओला. तर येथे मी कपडा घेतलेला आहे, अस्तर घेतलेला आहे. तर अस्तरचं म्हणजे अस्तरची उंची घ्यायची आहे. जो आडवा भाग आहे तो घ्यायचा आहे आठ उंची घ्यायची आहे आठ इंच आणि सहा सहा ते सात इंच घ्यायचा आहे. आपल्या जो जसं आपलं कळस आहे, जसं असं आपला तांब्या आहे त्यानुसार उंची घ्यायची आहे. तर सहा घेतलेले आहे आणि एकूण असे आठ घेतलेले आहे, किंवा तुम्ही जास्त पण घेऊ शकता. तर तर अशी उंची पण आठ घेतलेली आहे मी. अशी तिरकस पण मापून घ्यायचं आहे. तर आठ इंच आणि दोन इंच घ्यायचं आहे आपल्याला, घडी करायची आहे त्याची. आणि दोन इंच म मध्य काढायचं आहे, मधातून दोन इंच इकडं आणि दोन इंच इकडं असं मापून घ्यायचं आहे. आणि मधात चार इंच घ्यायचं आहे मध्यभाग आणि तिरकस पण चार इंच घ्यायचं आहे. तर असं तिरकस चार इंच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने माप घ्यायचं आहे. आपल्याला आतून लावायचं आहे हे अस्तर. तर हा कपडा घेतलेला आहे मी माझ्या भावाच्या मुलीसाठी. मी याचा घागरा शिवलेला होता, तर त्यामधला कपडा उरलेला होता हा. तर खूप छान कपडा आहे. तर एकसारखा आहे कपडा हा. मटका मटका आहे त्याच्यावर, मटके आहेत, म्हणजे मटक्याचे चित्र आहे त्याच्या त्यावरती. तर मी त्या कपड्याची उंची घेतलेली आहे नऊ इंच. तर जसा तुमचा म्हणजे तांब्या आहे पितळाचा, तांब्याचा जो तुम्हाला देवीसाठी वापरायचा आहे, कळशासाठी वापरायचा आहे, त्यानुसार उंची घ्यायची आहे इथे. तर नऊ इंच घेतले आहे आणि लांबी घेतली आहे मी सत्तर इंच, सत्तर इंच घे घेतलेले आहे. तर खूप सारा कपडा म्हणजे घड्या पाडावं लागतात त्याला, प्लेट पाडावं लागतात, तर भरपूर सारा कपडा लागतो. तर तुम्ही जास्त जरी घेतले तरी छान अशा प्लेटी पडतात त्याच्या. तर सत्तर इंच घेतलेले आहे मी त्याची लांबी आणि नऊ इंच उंची घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ठेवून त्याला अशा प्लेटी पाडून घ्यायच्या आहे. तर अशा तीन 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 इंचावर खून करायची आहे आणि तीन इंचाची अशी प्लेट दुमत पाडून घ्यायची आहे त्याला.
तर अशा पद्धतीने सर्व प्लेट मी इथे पाडून घेणार आहे. खूप छान साडी दिसते ही देवीला. कलर खूप छान आहे, कलर कॉम्बिनेशन गुलाबी आहे आणि नंतर मी त्याला थोडं हिरवं लावणार आहे समोर म्हणजे वरती. तर इथे माझे पूर्ण प्लेट पाडून झालेले आहेत, पूर्ण प्लेट पाडून घेतले आहे मी वरच्या भागाने म्हणजे वरच्या साईडनं आणि खालच्या साईडनं मी अशा पिना लावून घेतलेल्या आहे. म्हणजे टाच पि हे असतात, पिना असतात आपल्या डिझाईनसाठी वापरण्यासाठी, तर त्या इथे मी लावून घेतल्या आहे. डिझाईन करण्यासाठी जे आपण वापरतो ब्लाऊजसाठी, तर त्या पिना इथे लावून घेतलेल्या आहे. तर अशा पद्धतीने मी आता प्लेटीवर टिप मारून घे घेतले घेणार आहे. तर पिन काढणार आहे ती, म्हणजे अशी टिप मारत मारत घेणार आहे आणि पिन काढत चालायचं आहे समोर. तर अशा पद्धतीने मी सर्व सर्व याला टिप मारून घेणार आहे. असे असे गोलाकार टिप मारायचे आहे, जिथं पिन लावलेले आहेत तिथं म्हणजे तिथपासून. तर अशा पद्धतीने टिप मारून घ्यायचे आहे. तर घरच्या घरी सोप्या पद्धतीने अशा प्र प्रकारे तुम्ही शिवू शकता. तर विकत घेतल्यापेक्षा दुकानात महाग पडते ही साडी. तर कोणताही कपडा घेऊ शकता तुम्ही, काठपदर साडीचा पण घेऊ शकता, ती तर छान, तो पण छानच दिसतो. पण माझ्याकडे आता हा एकच म्हणजे सारखा होता, तर मग मी तो सा एकाच एकाच कलरची इथे साडी शिवून घेतली आहे. आणि त्याला वरती असं लावून घेणार आहे हिरव्या कलरचं, हिरवा आणि गुलाबी कॉम्बिनेशन. तर कॉम्बिनेशन छान होत होतं, तर त्यामुळे मी इथे थोडा काठ होता माझ्याकडे उरलेला, म्हणजे बाहेर कस्टमरचे जे ब्लाऊज शिवलं मी त्यात त्यामधला उरलेला होता, तर मग तो मी इथे मधात लावून घेणार आहे. त्यावरती कुई कुयरी आहे, कुयरीची डिझाईन आहे, तर ती छान अशी मध्यभागी येण्यासाठी मी इथे छान असं ला हे करून घेणार आहे त्याला. अगोदर बघितलं मी कसं म्हणजे कशा पद्धतीने लावायचं, तर त्यानंतर मग त्याला थोडं असं टिप मारून घेतली. तर खूप छान कपडा आहे हा, मटका मटके आहे त्याच्यावर पूर्ण, आणि कोराच कपडा होता हा, म्हणजे असं वापरण्यातला नव्हता, घागऱ्याचा उरलेला होता. तर म्हटलं चला आता त्याची साडी बनवूया आणि छान वाटतं असं महालक्ष्मीसाठी साडी.
तर मी तो कळस पण दाखवेल तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये कसा सजवणार आहे आणि कशी साडी नेसून म्हणजे नेसवणार आहे आणि कशा पद्धतीने नेसवणार आहे, कशी दिसते, तर ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सा दाखवणार आहे. तर इथे असं कपडा लावून घेतला घेणार आहे मी इथे काठ. तर बाहेर जर ही साडी घेतली आपण तर दीडशे दोनशे रुपये लागतात. तर त्यामुळे असं घरच्या घरीच आपण शिवून पाय बघायचे आहे. तर मी मध मधामध्ये कपडा लावून घेतला, काठ असं कोयरी आकार कोयरीची डिझाईन आली त्यावरती आणि अशी लेस लावून घेतली अशा पद्धतीने गोल आकार यू आकाराची. आणि ही माझ्याकडे आणखी लेस आहे तर मी खालच्या साईडनं लावणार आहे. तर ती अशी काठाने लावणार आहे मी पूर्ण. तर खूप छान म्हणजे लेस जर लावली तर छान असे दिसते साडी, छान असे दिसते, त्याला छान असा लूक येतो. आणि त्यानंतर मला इथे बंद करायचे होते, तर इथे बंद करून घेणार आहे. तर मी दोन इंचाची पट्टी कापलेली आहे, तर मग ती अशी मुडपून घेतली.
तर येथे साडी माझी शिवून झालेली आहे देवीसाठी, महालक्ष्मी देवीसाठी. तर कशी वाटली माझी साडी शिवण्याची पद्धत, तर ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी जो कळस आहे देवीचा, म्हणजे कशी देवीला सजवायचं आहे साडी नेसून, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.